वर्धापन दिन आहे आज भाजपचा.
कोणाचा?
तुमचा
स्थापना दिवस आहे भाजपाचा.
तिथीप्रमाणे की तारखेप्रमाणे की सोयीप्रमाणे? नाही, नक्की कशाप्रमाणे? कारण ती सोयीप्रमाणे नाही. आज भाजपचा वर्धापन दिन आहे तो तिथीप्रमाणे, तारखेप्रमाणे की त्यांच्या सोयीप्रमाणे, कशाप्रमाणे ते तर सांगा, मग तशा शुभेच्छा देतो.
तारखेप्रमाणे असण्याची शक्यता जास्त आहे.
म्हणजे तुम्हालाच माहिती नाही कशाप्रमाणे, पण मग नक्की माहिती नसताना शुभेच्छा कसल्या द्यायच्या? नाही, माझ्या शुभेच्छा मित्रपक्षांना काय सगळ्यांनाच असतात.
तारखेप्रमाणे.
फक्त जर का रामनवमी हा तुमच्या पक्षाचा जन्मदिवसच असेल तर जसे प्रभू रामचंद्र वागले होते तसे वागण्याचा प्रयत्न करा, या एवढ्याच माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. पण मी भाजपला शुभेच्छा देताना जे म्हटलं होतं की प्रभू रामचंद्राप्रमाणे वागा, कारण निवडणूक जिंकण्यासाठी यांनी लाडकी बहीण योजना ही वाढीव पैसे देऊ बोलले होते, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ बोलले होते. आता ती जी काय होते ना, प्राण जाय पर वचन न जाय, तसं ते त्यांना सांगण्याची गरज आहे, ते सांगण्याची गरज आहे. कारण तुम्ही लोकांना फसवून मतं घेतली हे आता उघड झालेलं आहे. त्याच्यामुळे या लोकांनी खरं रामाचं नाव घेण्याची यांची पात्रता नाही असं मला वाटतं.
परंतु कोकाटेंचं जे वक्तव्य आहे की कर्जमाफी घेऊन शेतकरी त्याच्यामध्ये लग्न आणि समारंभ करत बसतात.
कोकाटेंवरतीच मुळामध्ये फसवणुकीचा आरोप आहे, ज्यांना कोर्टाच्या माध्यमातून आश्चर्यकारकरित्या निकाल लागल्यामुळे ते त्यांचं मंत्रिपद आणि सदस्यत्व वाचलेले, हे पण मोठं आश्चर्य आहे. म्हणून ज्यांच्यावरती फसवणुकीचा आरोपच आहे किंवा गुन्हा सिद्ध झालेला आहे, गुन्हा सिद्ध होऊन शिक्षा न झालेली कदाचित पहिली व्यक्ती असेल.
त्यांचा राजीनामा घेतलेला अशी मागणी होती.
सर, मराठी भाषा बोलता यावी या संदर्भात गुढीपाडवा मेळाव्यातनं राज ठाकरे यांनी मोठं आंदोलन पुकारलं होतं.
बघा, आम्ही मराठीबद्दल कालच मला वाटतं आदित्यनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याच्यात सांगितलं की चला मराठी शिकूया, असं आमच्याकडचे जे अनेक उत्तर भारतीय लोक आहेत त्यांनी एक उपक्रम सुरू केलेला आहे की ज्यांना ज्यांना इथे राहायचं आहे, उद्योगधंदा करायचा आहे, त्यांच्यासाठी हे क्लासेस आम्ही काढतो की चला मराठी बोलूया, मराठी शिकूया, तर त्याचा लाभ या लोकांनी घ्यावा.